नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला 11वा स्कंद, 11व्या स्कंदातील अध्याय 24. 24व्या अध्यायामध्ये आपण सांख्ययोग पाहणार आहोत. श्री भगवान म्हणतात, प्राचीन काळाच्या ऋषींनी ज्याचा निश्चय केला आहे ते सांख्यशास्त्र मी तुला सांगतो. हे जाणले असता मनुष्य काल्पनिक भेदरूप भ्रम ताबडतोब सोडून देतो. अगदी सुरुवातीला जेव्हा प्रलयकाल होता तेव्हा ज्ञान आणि ज्ञेय हे सर्व मिळून एकच तत्व होते. नंतर जेव्हा कृतयुग आले तेव्हाही विवेकी लोकांच्या दृष्टीने एकच आत्मतत्व होते. कोणत्याही प्रकारचा भेद नसलेले ते सत्व ब्रह्म होते. मन किंवा वाणी यांना ते कळत नव्हते. माया आणि तीत प्रतिबिंब झालेल्या जीवाच्या रूपाने दृष्ट आणि दृष्टा या दोन भागात ते विभागले होते. त्यापैकी एका वस्तूला प्रकृती म्हणतात. तिनेच जगामध्ये कार्य आणि कारण अशी दोन रूपे धारण केली. दुसरी वस्तू म्हणजे ज्ञानस्वरूप जीवात्मा, त्याला पुरुष म्हणतात. जीवांच्या शुभ अशुभ कर्मानुसार मीच प्रकृतीला प्रक्षुब्ध केले तेव्हा तिच्यापासून सत्व, रज आणि तम हे तीन गुण प्रकट झाले. त्यांच्यापासून क्रियाशक्तिप्रधान सूत्र आणि ज्ञानशक्तिप्रधान महतत्व हे प्रकट झाले. हे दोघे एकमेकात मिसळलेलेच आहेत. महतत्वापासून अहंकार उत्पन्न झाला. हा अहंकारच जीवांना मोह उत्पन्न करतो. तो अहंकार सात्विक, राजस आणि तामस अशा तीन प्रकारचा आहे. पंचतन्मात्रा, इंद्रिय आणि मन ही अहंकाराची कार्ये आहेत. म्हणून तो जड चेतन असा उभयात्मक आहे. तामस अहंकारापासून पंचतन्मात्रा आणि त्यापासून पंचमहाभूते उत्पन्न झाली. राजस अहंकारापासून इंद्रिय आणि सात्विक अहंकारापासून इंद्रियांच्या अधिष्ठात्या 11 देवता प्रकट झाल्या. माझ्या प्रेरणेने हे सर्व पदार्थ एकत्र होऊन एकमेकात मिसळले गेले आणि त्यांनी ब्रह्मांडरूप अंडे उत्पन्न केले. हे ब्रह्मांड माझे उत्तम निवासस्थान आहे. जेव्हा ते अंडे पाण्यामध्ये स्थिर झाले तेव्हा मीच नारायण रूपाने त्यात विराजमान झालो. माझ्या नाभीपासून विश्वकमळांची उत्पत्ती झाली. त्यावर ब्रह्मदेव प्रकट झाले. विश्वस्वरूप ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली आणि माझ्या कृपेने रजोगुणांच्याद्वारे पृथ्वी, अंतरिक्ष आणि स्वर्ग या तीन लोकांची व त्यांच्या लोकपालांची निर्मिती केली. देवतांचे निवासस्थान स्वर्ग, भूत, प्रेतांचे अंतरिक्ष आणि मनुष्य इत्यादींसाठी पृथ्वी हे स्थान ठरविले. या तीन लोकांच्या वरच्या बाजूला महर्लोक इत्यादी सिद्धांची निवासस्थाने ठरविली. ब्रह्मदेवाने असुर आणि नागांच्यासाठी पृथ्वीच्या खाली लोक तयार केले. या तिन्ही लोकांमध्ये त्रिगुणात्मक कर्मांना अनुसरून जीवांना निरनिराळ्या गती प्राप्त होतात. योग, तपश्चर्या आणि संन्यास यांच्याद्वारा योग, तपश्चर्या आणि संन्यास यांचेद्वारा महर्लोक, जनलोक आणि तपोलोक व सत्यलोकरूप उत्तम गती प्राप्त होते आणि भक्तियोगाने माझे परमधाम प्राप्त होते. हे कर्मयुक्त जग कर्मफल देणाऱ्या कालरूप माझ्यामुळे या गुणप्रवाहात कधी वर तर कधी अधोगतीला जाते. लहान मोठे, कृश स्थूल असे जे जे पदार्थ उत्पन्न होतात ते सर्व प्रकृती आणि पुरुष या दोघांच्या संयोगानेच. ज्याच्या सुरुवातीला आणि शेवटी जे असते तेच मध्ये असते आणि तेच सत्य आहे. कार्य ही फक्त व्यवहारासाठी केलेली कल्पना आहे. जशी बांगड्या, कुंडले इत्यादी सोन्याची कार्य किंवा घडा, गाढवे इत्यादी मातीची कार्य. पहिला कारण पदार्थ ज्या परमकल्याणाच्या आधाराने पुढील कार्य पदार्थांना उत्पन्न करतो तेच परमकारण केवळ सत्य असते, कारण तेच कार्याच्या आधी आणि शेवटी असते. जसा भिजलेला मातीचा गोळा घड्याचे कारण असतो, पण तो मूळ माती या परमकणाच्या आधारानेच घडारूप कार्याचे कारण बनतो. भिजलेल्या गोळ्याच्या आधी माती गोळ्यात, माती घड्यात, माती आणि घडा फुटल्यावरही मातीच असते, म्हणून मातीच सत्य होय. या प्रपंचाचे उपादान कारण प्रकृती आहे, आधार परमात्मा आहे आणि यांना प्रकट करणारा काल हा काल आहे. प्रकृती, परमपुरुष आणि लोक, काल ही तिन्ही रूपे खरे पाहता ब्रह्मस्वरूपच आहेत आणि तेच शुद्ध ब्रह्म मी आहे. जोपर्यंत परमात्म्याची ईशशक्ती आपले काम करीत राहते तोपर्यंत जीवांच्या कर्मभोगासाठी कारण कार्यरूपाने हे विविध सृष्टीचक्र अखंड चालू राहते. मी कालरूपाने हे ब्रह्मांड व्यापलेले असते तोपर्यंत विविध लोकांची उत्पत्ती व संहार होत असतात. जेव्हा मी प्रलय करण्याचा संकल्प करतो तेव्हा ब्रह्मांड भुवनांसह विनाशाला योग्य होते. विनाशाच्या वेळी प्राण्यांचे शरीर अन्नामध्ये, अन्न बीजामध्ये, बीज भूमीमध्ये आणि भूमी गंध तन्मात्रेमध्ये लीन होऊन जाते. गंध पाण्यामध्ये, पाणी गंध पाण्यामध्ये, पाणी आपला गुण जो रस त्यामध्ये, रस तेजामध्ये आणि तेज रूपामध्ये लीन होऊन जाते. रूप वायूमध्ये, वायू स्पर्शामध्ये, स्पर्श आकाशामध्ये आणि आकाश शब्द तन्मात्रेमध्ये लीन होऊन जाते. इंद्रिय आपल्या अधिष्ठात्या देवतांमध्ये आणि शेवटी राजस अहंकारामध्ये समाविष्ट होऊन जातात. हे सौम्य, राजस अहंकार आपला नियंता असलेल्या सात्विक अहंकार रूप मनामध्ये, शब्द तन्मात्रा महाभूतांचे कारण असलेल्या तामस अहंकारामध्ये आणि सर्व जगाला मोहित करण्यास समर्थ असलेल्या त्रिविध अहंकार महतत्वामध्ये लीन होऊन जातो. हे महतत्व आपल्याला कारण असलेल्या त्रिगुणांमध्ये लीन होऊन जाते. गुण प्रकृतीमध्ये आणि प्रकृती विनाशकालामध्ये लीन होऊन जाते. काळ मायामय जीवामध्ये आणि जीव माझ्यामध्ये अजन्मा परमात्म्यामध्ये लीन होऊन जातो. आत्मा मात्र आपल्या स्वरूपातच स्थिर राहतो. तो विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय यांच्या अधिष्ठानामुळे जाणला जातो. अशा प्रकारे विवेकदृष्टीने जो पाहतो त्याच्या चित्तामध्ये भेदबुद्धिविषयक भ्रम असा निर्माण होऊन आणि झालाच तरी हृदयात कसा टिकू शकेल? सूर्योदयानंतर आकाशात अंधकार राहू शकेल काय? कार्य आणि कारण या दोघांचाही साक्षी असणाऱ्या मी सृष्टीची उत्पत्ती ते प्रलय आणि प्रलयापासून उत्पत्तीपर्यंतचे सांख्यशास्त्र तुला सांगितले. यामुळे आत्मस्वरूपाविषयीचा संशय नाहीसा होतो.